सत्तेमध्ये नसताना सुद्धा काम करून घेण्याची धमक प्रशासनाकडून ही बहुजन विकास आघाडीकडे आहे. त्यांना माहिती पण नाही आहे का सत्ता त्यांची आहे, प्रशासन त्यांच्याकडे आहे, तरी सुद्धा ते प्रश्न विचारताना किंवा प्रश्नाचं उत्तर देताना आमचंच नाव घेतात. म्हणजे प्रशासन हे निद्रास्त आहे. प्रशासनाला नागरिकांची जरा सुद्धा पडलेली नाही. पाच वर्ष झाले, आमदार कोणाचे, खासदार कोणाचे, गेल्या एक वर्ष, आता या जूनमध्ये एक वर्ष होईल त्यांच्या खासदाराला, एक वर्षामध्ये त्यांनी त्यांच्या खासदाराच्या माध्यमातून काय कामं केली? कारण आता काही जण नक्की कोणत्या पक्षात आहेत त्यांना ते माहिती नाही, ते आमच्यावर आरोप करतात. मला बरं वाटते, मी कोण काम करणं आणि कसं करून घेणं या दोन्ही कला आल्या पाहिजेत. नुसतंच नाचता येईना अंगण वाकडे हे आमच्यानी होत नाही. आणि काम करून घेण्यासाठीचा जो पाठपुरावा असतो, आज पत्र दिलं आणि उद्या.
नमस्कार, आज आपण विरार पश्चिमेला उपस्थित आहोत. आपण एक बातमी केली होती ज्याच्यामध्ये विविध जे आहेत ते कमेंट्स आले, ज्याच्यामध्ये हा रस्त्याचा मुद्दा जो आहे तो तापताना दिसत आहे. गेल्या काही दिवसांपूर्वी या रस्त्याचं काम जे आहे ते सुरू झालं होतं. एकदा आपण ह्या ठिकाणी कॅमेरा फिरवा आणि दाखवा. विरार पश्चिमेला जे आहे हा रस्ता गेल्या काही दिवसांपासून बनत आहे आणि ह्याचा त्रास जे आहे ते अनेक नागरिकांना आणि दुकानदारांना होत आहे आणि काही नागरिकांनी आणि दुकानदारांनी पुढे येऊन ह्याचा खुलासा देखील केला आणि ह्याच्यामध्ये प्रशासनाची कशा प्रकारे चूक आहे, कशा प्रकारे भ्रष्टाचार होत आहे हे देखील समोर आणलं. गेल्या काही वर्षांमध्ये जे आहे महानगरपालिकेवर कोणतीही बॉडी नसल्याने महानगरपालिकेचा हलगर्जीपणा तो दिवसेंदिवस वाढत चाललेला आहे, अधिकाऱ्यांचा हलगर्जीपणा वाढत चाललेला आहे आणि त्याच्यामुळेच आता विरोधकांनी देखील टीका करायला सुरुवात केलेली आहे. या संपूर्ण घटनेमध्ये जे आहे ती सततची टीका होते. गेल्या अनेक वर्षांपासून महानगरपालिकेवर सत्ता असलेल्या बहुजन विकास आघाडीवर देखील आणि त्याच्यामध्ये कशा प्रकारे बहुजन विकास आघाडीचे माजी नगरसेवक हार्दिक राऊत यांनी या संपूर्ण रस्त्यासाठी जो आहे, या कामांसाठी जो आहे पाठपुरावा केलाय, त्याबद्दल आपण जाणून घेऊया. आणि या संपूर्ण टीकेमागे कशा प्रकारे जे आहे प्रशासनावर टीका करत असतानाच बहुजन विकास आघाडीला देखील याच्यामध्ये ओढलं जातंय हे आपण त्यांच्याकडून ऐकून घेऊया. आता आपल्यासोबत उपस्थित आहेत या विभागाचे, या वॉर्डाचे माजी नगरसेवक हार्दिक राऊतजी, त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत आणि या रस्त्याबाबतची सगळी माहिती जी आहे ती जाणून घेणार आहोत. सर नमस्कार. नुकत्याच काही बातम्या समोर आल्या, या रस्त्याबाबतच्या वादविवाद समोर आले, नेमकं काय प्रकरण आहे? कारण ह्याच्यामध्ये कुठेतरी आता बहुजन विकास आघाडी, माजी नगरसेवक किंवा जे आता प्रशासनावर नाही आहेत त्यांचं नाव देखील समोर आलं, त्याच्यामध्ये तुमचंही नाव समोर आलं, तर काय सांगाल याबद्दल?
सगळ्यात पहिले आपल्या चॅनल्सच्या माध्यमातून सर्व व्ह्युअर्सना मी सांगू इच्छितो, बहुजन विकास आघाडी लोकनेते माननीय श्री हितेंद्रजी ठाकूर, प्रथम महापौर राजीवजी पाटील, युवा आमदार क्षितिज ठाकूर, प्रथम महिला महापौर प्रवीणाताई ठाकूर आणि या विभागाचे आधारस्तंभ तथा बहुजन विकास आघाडीचे संघटक सचिव अजीवजी पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली विरार पश्चिम, विराटनगर विभाग असेल किंवा सर्वत्र विविध कामं चालू आहेत.
जून दोन हजार पंधरामध्ये मी प्रथमतः इथून नगरसेवक झालो आणि जून दोन हजार वीस मध्ये माझा कार्यकाळ संपलेला आहे. पण मला बरं वाटलं, नागरिकांना अपेक्षा या बहुजन विकास आघाडीकडूनच आहेत, कारण सत्तेमध्ये नसताना सुद्धा काम करून घेण्याची धमक प्रशासनाकडून ही बहुजन विकास आघाडीकडे आहे. आणि बहुजन विकास आघाडीचा एकूण एक कार्यकर्ता, आजी माजी नगरसेवक, आता माझ्या शेजारी उभे आहेत ते माजी नगरसेवक हनुमंत कावळे आहेत. एकोणीसशे नव्वद सालापासून आपले लोकनेते आमदार श्री हितेंद्रजी ठाकूर यांच्या खांद्याला खांदा लावून नाना आप्पा ही जोडी आणि हे सगळे आजी माजी पदाधिकारी कार्यकर्ते आम्ही सर्व इथे काम करत आलेले आहोत. आम्ही एका पक्षात आहोत, एका पक्षामध्ये राहून अनेक वर्ष काम केलेलं आहे आणि हे काम करत राहण्याचं, नागरिकांच्या सेवेसाठी राहण्याचं, तत्पर सेवेत राहण्याचं आम्हाला प्रशिक्षण आमच्या पक्षाकडून मिळालेलं आहे, बहुजन विकास आघाडीकडून मिळालेलं आहे. पाठपुरावा करण्यासाठी आम्ही कधीच मागे पुढे पडत नाही. आता या रोडच्या बाबतीत म्हणजे काही विरोधी पक्षातील पण आता सत्ताधारी झालेले आहेत, त्यांना माहिती पण नाही आहे का सत्ता त्यांची आहे, प्रशासन त्यांच्याकडे आहे, तरी सुद्धा ते प्रश्न विचारताना किंवा प्रश्नाचं उत्तर देताना आमचंच नाव घेतात. म्हणजे मला बरं वाटलं की काम आम्ही करतो. तुम्हाला माहिती देतो की हे काम, ह्या रस्त्याचा विलंब होण्यामागचं प्रशासन पूर्ण वसई विरार शहरामध्ये अमृत योजनेच्या पाईपलाईनचं काम चालू आहे आणि सगळ्या शहरामध्ये खोदून ठेवलेलं आहे. फक्त विरार पश्चिमच सख्ख किंवा सावत्र नाही, अख्खं विरार वसई तुम्ही जिथे जाल तिथे रस्त्याच्या डाव्या किंवा उजव्या बाजूला, म्हणजे आज तुम्ही विरार शहरात येताना शिरसाड नाक्यापासून ते विरार पश्चिमेपर्यंत रस्त्याची एक बाजू अख्खी खणलेली आहे.
हो.
आणि हे आज नाही, अमृतचं झालं, गॅसचं झालं, सर्वच काम चालू आहे. म्हणजे गुजरात गॅस असेल, अमृत असेल. आता विरार पश्चिमेला एस टी पी हा कार्यान्वित आहे. आता ह्या रोडचं काम करण्याच्या आधी एस टी पीची झाकणं वर केली गेली. आता तुम्ही जर बघणार तर ती एस टी पीची झाकणं या रस्त्याच्या लेवलला आलेली आहे. उद्याला जर ह्या रोडचं काम झाल्यानंतर एस टी पीची झाकणं वर काढण्यासाठी जर तो रोड खणला गेला असता तर हे चुकीचं झालं असतं. आधीच्या रस्त्यामध्ये ही चूक प्रशासनाकडून करण्यात आली, ती आम्ही त्यांना दाखवली, त्यामुळे हे काम त्यांनी आता हे नीट केलेलं आहे. आणि प्रशासन हे निद्रास्त आहे. प्रशासनाला नागरिकांची जरा सुद्धा पडलेली नाही. पाच वर्ष झाले, जून दोन हजार वीस त्या जून दोन हजार पंचवीस, म्हणजे आज मेची शेवटचा आठवडा चालू आहे, पण पुढच्या जून महिन्यामध्ये आम्ही पदावर नसण्याला पाच वर्ष होतील आणि या पाच वर्षामध्ये प्रशासनाकडून होणारी कामं ही दिरंगाईनी होत आहे.
अ, या संपूर्ण बातमी हा.
मला पूर्ण होऊन द्या, माझ्या प्रश्नाचं उत्तर अजून पूर्ण झालेलं नाही. आरोप करणाऱ्यांनी आमदार कोणाचे, खासदार कोणाचे, गेल्या एक वर्ष, आता या जून मध्ये एक वर्ष होईल त्यांच्या खासदाराला, एक वर्षामध्ये त्यांनी त्यांच्या खासदाराच्या माध्यमातून काय कामं केली?
हा माझा प्रश्न तुमच्या माध्यमातून त्यांना आहे. आज विरार स्टेशन असेल, नालासोपारा स्टेशन असेल, वसई स्टेशन असेल, नायगाव स्टेशन असेल, पश्चिम रेल्वेची सगळ्यात जलद गतीने तिकीटं घेणारी स्टेशन आहेत. या स्टेशनावर मूलभूत सुविधा तरी आहे का? आता ते जाऊन द्या, ज्यांनी कोणी हे प्रश्न उपस्थित केले त्यांना खासदारांची आणि आमदारांची कामं नाही माहीत. एम एस सी बी हे आमदारांच्या अखत्यारीत असणारं खातं आहे. एम एस सी बी हा रोड करत असताना एम एस सी बीने कुठे खणलेला नाहीये, पण ह्या विभागामध्ये सतत लाईट जाते. काल सुद्धा तीन तास लोड शेडिंग होतं, अनेक दिवस असं लाईट जाते. मग ह्याच्या मागे त्यांनी एम एस सी बीला दिलेला पत्रव्यवहार काय केलेला आहे का? नाही. आमचा सतत एम एस सी बी असेल, स्थानिक प्रशासन असेल, लाईट जाण्यामागची जी कारणं आहेत की ह्या झाडांच्या फांद्या या तारांवर पडतात, त्याची छाटणी होण्यासाठी जे आमचे पत्रव्यवहार आहेत. आणि कोणताही रोड असेल, महापालिका प्रशासनाचा मला अनुभव आहे, एक काम चार ठेकेदार नाही करत. हा, विविध जर क्षेत्रातली कामं असतील, एस टी पी असेल, अमृत असेल, तर चार वेगवेगळे ठेकेदार एकत्र काम करण्याची सुसूत्रता नसल्यामुळे हे काम लेट झालेलं आहे. आणि सुज्ञ नागरिक आहे तिकडचे नागरिक सुज्ञ आहेत. एकोणीसशे नव्वद पासून या विभागाचं प्रतिनिधित्व उच्च विद्या विभूषित असलेल्या सर्व लोकांनी केलेलं आणि इकडचे सगळे नागरिक हे सुशिक्षित उच्च विद्या विभूषित आहेत, कोणाच्या भूलथापांना बळी पडणारे नाहीत. त्यामुळे काम होत असताना आज मी किंवा आमचा पक्ष किंबहुना बहुजन विकास आघाडी पक्ष सत्तेत नसताना सुद्धा आमच्याकडून लोकांच्या अपेक्षा आहेत. ह्याच्या मागचं कारण आहे की आम्ही काम करू शकतो, काम करून घेण्याचा एक आमच्याकडे कला आहे आणि ती आम्ही व्यवस्थितरित्या करतोय.
अ, ह्याच्यामध्ये एक वाक्य जे आहे ते विरोधकांकडूनच म्हणण्यात, आता जे सत्ताधारी आहेत त्यांच्याकडून म्हणण्यात आलं होतं की महानगरपालिकेला अधिकाऱ्यांना असं वाटतं की अजूनही बहुजन विकास आघाडीचंच राज्य आहे, तर त्यावर काय सांगाल?
सध्या मला प्रश्न हा पडलाय की नक्की महापालिका प्रशासन म्हणजे गेले पाच वर्ष महापालिका प्रशासनामध्ये सत्ता कोणाचीच नाहीये, पण जे आयुक्त तथा प्रशासक आहेत, हे जे नगरविकास खातं ज्या मंत्री महोदयांकडे आहे त्या पक्षामध्ये हे चार वर्षापूर्वी होते.
हम्म. हम्म. हो,
मागच्या वर्षी त्यांनी पक्ष बदलला.
बदललं.
आता ज्या पक्षात ते आहेत त्या पक्षाचे मुख्यमंत्री आहेत, पत्रव्यवहार करावा.
हम्म.
मुख्यमंत्र्यांपेक्षा मोठा तर माणूस या राज्यामध्ये नाहीये. त्यांनी काय पत्रव्यवहार केलाय, कोणाशी पत्रव्यवहार केलाय? आता मला काही लोकांनी प्रश्न विचारले की बाबा हे पाय कसलं लाईनीचं काम चालू आहे? मला पाईपलाईन, अमृतचं पाय पाईपलाईनचं काम चालू आहे. त्याबाबत मी सुरेंद्र ठाकरे म्हणून जे अभियंता आहेत या विभागाचे, त्यांच्याशी पत्रव्यवहार केलेला आहे, आयुक्त महोदयांशी पत्रव्यवहार केलेला आहे, अतिरिक्त आयुक्त महोदयांशी पत्रव्यवहार केलेला आहे, सहाय्यक आयुक्तांशी पत्रव्यवहार केला आहे. माझ्याकडे दाखवण्यासाठी सगळे पत्रव्यवहार आहेत.
आणि कोणत्याही एम एस सी बीचं काम इथून झालेलं नाहीये. कोणीतरी एका महाशयांनी सांगितलं की इथून तारा गेल्यात, कोणत्याही तारा इथून गेलेल्या नाही, कोणत्याही एम एस सी बीचं काम झालेलं नाही. जी कोणती कामं झाली आहेत ती पाईपलाईन कोणती, तर पहिली पाईपलाईन इथून अमृतची पाण्याची नवीन पाईपलाईन टाकली, त्याचं काम झालं. दुसरं काम एस टी पीचं झालं आणि त्यानंतर रोडचं झालं. जर रोड पूर्ण झाला असता आणि त्यानंतर ही इतर कामं झाली असती तर रोड करतानाचा वेळ अजून जास्ती गेला असता. पालिका प्रशासनाचा सुसूत्रता किंवा त्यांच्यामध्ये कुठेतरी कॉर्डिनेशन नसल्यामुळे हे काम दिरंगाईने झालं, त्याबद्दल मी त्यांना पूर्णपणे दोष देतो. नागरिकांना जो त्रास होतो किंवा नागरिकांना होणारा जो काही त्रास आहे, अजूनही नाळे सफाई संथ गतीने चालू आहे. पावसाळा तोंडावर आहे, नाळे सफाई झालेली नाही आहे. आमचा पत्रव्यवहार झालेला आहे. आम्ही बैठक घेऊन त्या त्या ठिकाणी मी स्वतः, आमचे सभापती महोदय, आमचे आजी माजी नगरसेवक, आम्ही सर्व संबंधित अधिकाऱ्यांना घेऊन फिरलेलो आहेत आणि त्या त्याप्रमाणे काम करून घेतोय. नुसतं बोलत नाही, माझ्या एफ बीच्या पेजवर असतील किंवा माझ्या सोशल मीडियाच्या पेजवर जाऊन तुम्ही बघू शकता, त्या त्या तारखेला आम्ही अपडेट्स टाकलेले आहेत. का तर त्या नागरिकांना दिसाव्या. नागरिकांना का दिसाव्या? कारण आता काही जण नक्की कोणत्या पक्षात आहेत त्यांना ते माहिती नाही, ते आमच्यावर आरोप करतात. मला बरं वाटते, मी कोणाच्या आरोपांना उत्तर देण्यासाठी इथे आलेलो नाही, नागरिकांना माहिती देण्यासाठी आलोय की इथून कोणतीच एम एस सी बीची तार गेलेली नाही, इथून एस टी पीची लाईन गेली आहे, त्याच्यानंतर अमृतची लाईन म्हणजे पाण्याची लाईन गेलेली आहे आणि आज रोड हा पूर्णत्वास आलेला आहे. संपूर्ण ह्याचं श्रेय आमचे लोकनेते माननीय श्री हितेंद्रजी ठाकूर, प्रथम महापौर राजीवजी पाटील आणि बहुजन विकास आघाडीची संपूर्ण टीम काम करून घेण्याचं हे त्यांना जाते. कुठे त्रास होतो त्यावेळेला सुद्धा आम्ही उभे राहतो. प्रशासनाशी बोलून जिथे अडचण असेल तिथे प्रशासन आणि तिकडच्या स्थानिकांमध्ये कुठे जर काय कॉन्फ्लिक्ट असेल तर तो वाद मिटवून देण्याचं सुद्धा काम करून जागा रोडला मिळवून देणं असेल किंवा इतरही काय असेल ते आम्ही केलेलं आहे आणि पुढेही करत राहू. बोलणाऱ्याला शेवटी काय असते बघा, नक्की ते विरोधात आहेत, सत्तेत आहेत हे त्यांना माहिती नाही आणि बहुजन विकास आघाडीच्या कार्यकर्त्यांमध्ये धमक आहे काम करून घेण्याची, त्यामुळे आम्ही काम करत राहू. चांगलं आहे ते आम्ही लोकांना दाखवू. कुठे आम्हाला आम्ही चुकत असतील तर लोकांनी ते आमच्या निदर्शनास आणून द्यावं आणि ती चूक सुधारण्याची आमच्यामध्ये वृत्ती आहे. आणि शेवटी जो काम करतो ना त्याच्यात चुका होतात, जो कामच करत नाही त्याच्यात चुका काय होणार आहेत.
एक शेवटचा प्रश्न घेईन की आता जो त्रास नागरिकांना तर झालेलाच आहे काही दिवसांपासून जे काही काम सुरू आहे त्यामध्ये, आणि आता ते जलद गतीने काम व्हावं अशी नागरिकांची मागणी आहे, तर बहुजन विकास आघाडीचे पदाधिकारी म्हणून काय आता प्रयत्न कराल?
मी तुम्हाला सांगितलं त्याप्रमाणे पालिका प्रशासनाशी माझ्या आणि आमच्या संपूर्ण टीमच्या वतीने मी पाठपुरावा करतोय. तसेच जी कामं अपूर्ण राहिलेली आहेत त्याचा एक पत्र तथा एक इशारा वजा आम्ही महानगरपालिकेला पूर्णपणे दखल घेण्यासाठी आयुक्त महोदयांपासून सहाय्यक आयुक्त महोदयांपर्यंत आम्ही पत्रव्यवहार केलेला आहे. काम लवकरात लवकर पूर्ण व्हावं असं आम्ही सज्जड आमच्या पत्राच्या भाषेमध्ये त्यांना कळवलेलं आहे. आणि मी एवढंच सांगेन का बघा, ही छोटी मोठी कामं आहेत. महापालिका प्रशासन जर असतं तर महापालिका प्रशासनामध्ये ज्याची कोणाची बॉडी असते, स्थानिक लेवलला प्रभाग समितीच्या मीटिंग, स्थायी समितीच्या मीटिंग, तुमच्या महासभेच्या मीटिंग ह्या महिन्याला एक ते दोन अशा होत असतात आणि त्यावेळेला आम्ही त्याचा पाठपुरावा घेत असतो कामं कितपर्यंत, आणि तो नियम आम्ही आज सुद्धा पाळलेला आहे. माझी वैयक्तिक किंबहुना आम्ही आजी माजी नगरसेवक मिळून आम्ही महिन्यातून तीन ते चार वेळा पालिका प्रशासनाच्या प्रत्येक अधिकाऱ्याला भेटीगाठी घेऊन त्यांच्याकडून कामं करून घेण्यासाठी त्यांच्यावर प्रेशर निर्माण करत असतो, एक दबाव गट तयार करत असतो आणि तो आमच्याकडे पहिल्यापासून आहे आणि तो आम्ही करत राहणार. बघा, काम करणाऱ्याला काम करणं आणि कसं करून घेणं या दोन्ही कला आल्या पाहिजेत. नुसतंच नाचता येईना अंगण वाकडे हे आमच्यानी होत नाही. आणि काम करून घेण्यासाठीचा जो पाठपुरावा असतो, आज पत्र दिलं आणि उद्याला काम असं नाहीये. पाच सहा वर्ष तुम्हाला त्याच्यासाठी कंटिन्यू अधिकाऱ्यांशी एक रॅपो निर्माण करायला लागतो, त्यांच्याशी एक चांगल्या पद्धतीने समजून घ्यावं लागतं बाबा काम करण्यासाठीचा जो काही कालावधी आहे, टेंडर प्रसिद्ध झाल्यापासून मी पालिका प्रशासनाला एखादा आंबा नासका आहे म्हणून सगळेच आंबे नासके असतील असं म्हणत नाही, पण काही ठिकाणी अजून सुद्धा एक पालिका प्रशासनावरती पालिकेची बॉडी नसल्यामुळे काम कामात होणारा संथपणा हा रोजच्या रोज त्यांना निदर्शनास आणून देण्यासाठी आमच्यासारखे किंबहुना इतर सुद्धा काही जे स्थानिक प्रशासनातील पदाधिकारी असतील किंवा कोणी असतील त्यांनी जाऊन, म्हणजे मी तर असे सांगेन, सजग नागरिक सजग नागरिक नागरिकाचं एक कर्तव्य आहे की त्यांनी त्या त्या स्थानिक प्रशासनाला किंवा स्थानिक स्वराज्य संस्थेला त्यांचं मत दर्शवणं ते चांगल्या प्रमाणात पत्रामधून किंवा आता सोशल मीडिया सोशल मीडियाच्या माध्यमातून दाखवलं पाहिजे. आणि जिथपर्यंत ते तुम्ही दर्शवणार नाही तिथपर्यंत त्यांच्यापर्यंतही ही सगळी माहिती जाणार नाही आणि ही माहिती गेली पाहिजे. आता कोणी काही बोलतं त्याच्याबद्दल मी जास्ती बोलणार नाही, पण एवढं सांगेन की पालिका प्रशासनाला आम्ही सतत पाठपुरावा करून ही कामं कशी पूर्ण करता येतील त्यासाठी पाठपुरावा करत राहू.
धन्यवाद सर. रस्त्याच्या मुद्द्यामध्ये जे काही बातम्या झाल्या त्याच्यामध्ये स्पष्टपणे प्रशासनाचा हलगर्जीपणा हा समोर येत होता. गेल्या अनेक वर्षांमध्ये प्रशासनावर कोणाचीही सत्ता नसल्यामुळे प्रशासनाच्या अधिकाऱ्यांवर कोणाचाही जे आहे ते रोख नाही आणि ह्या संपूर्ण घटनेनंतर जे आहे ते आता स्पष्ट रूपे समोर आलेलं आहे की गेल्या अनेक वर्षांपासून ज्यांची सत्ता होती म्हणजे बहुजन विकास आघाडीची, त्यांच्यावर आता आरोप केले जात आहेत. परंतु या आरोपांचं खंडन करत जे आहे ते बहुजन विकास आघाडीचे माजी नगरसेवक हार्दिक राऊत यांनी स्पष्टरित्या सांगितलेलं आहे की आता पाठपुरावा आहे तो सुरू आहे, त्याचे पुरावे त्यांनी दाखवलेले आहेत पत्रव्यवहाराद्वारे आणि या संपूर्ण रस्त्याच्या कामाची माहिती त्यांनी दिलेली आहे. पाहण्यासारखं असेल या रस्त्याचं काम किती जलद गतीने आता पार पडतं. धन्यवाद.